नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहांतर्गत जी एक आदरणीय कुंभार सरांची महाराष्ट्रभर कमीत कमी खर्चात दर्जेदार द्राक्ष उत्पादन कसे बनवायचे व आपली द्राक्षे मार्केटमध्ये गोडी, रंग, चव, साखर एकसारखी आल्यानंतर विकायची, ही एक जी मोठी चळवळ चालू आहे, त्या चळवळीअंतर्गतच मी एक द्राक्ष शेतकऱ्याचा मुलगा, आज मी देशिंग कवठेमहांकाळ देशिंग आदरणीय रवींद्र डुबोले यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. हा त्यांचा सुपर सोनाका व्हरायटीचा किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा?
हा 92 दिवसाचा आहे.
92 दिवसाचा प्लॉट आहे. त्यांनी आपल्या ॲपच्या माध्यमातून शेती करतात. त्यांचे पैसे वाचतात किती, पैसे वाचलेत किती, रोगाचा प्रादुर्भाव किती आला का आलाच नाही, याच्याबद्दल सर्व माहिती यांच्याकडूनच घेऊया. शेतकऱ्याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर अतिशय जिद्द, चिकाटी, शेतीच्या माध्यमातून आपण आपला विकास कसा करायचा याच्यावरती त्यांचं प्रखर अभ्यास, मॉलिक्युलवरती पण अभ्यास, शेती शिकूनच केली पाहिजे आणि ते ॲपच्या माध्यमातून शेती आता करतायत. पूर्ण शेती शिकून केलेली आहे. आणि यश ॲग्रोबद्दलचं काय मत किंवा शेतीबद्दलचं मत काय आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, नाव सांगा.
नमस्कार, बोला. माझं नाव प्रमोद विलास डुबुले, मुक्काम पोस्ट देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
हां, Mobile number?
9970877127.
छान. सर, आपण यश द्राक्ष नगरीचे ॲप घेतले, ॲपच्या माध्यमातून शेती करताय.
हो, या ॲप चालू आहे. हो.
कमीत कमी खर्चात शेती होत्या का?
हो, कमीत कमी खर्चात शेती झाली आमची.
बरं, पैसे वाचतायत?
हो, पैसे वाचलेत.
बर,
आम्ही कुंभार सरांच्या ॲपच्या माध्यमातूनच सगळं शेती चालू आहे आमची.
शेती बरं बरं. दरवर्षीच्या प्रमाणे मालं पण यंदा कसे आहेत?
हो, माले आमची गेल्या सगळ्यात जास्त पहिला आम्ही आता ह्या वर्षीच घेतले त्यांचं, पण ह्या वर्षी सगळ्यात जास्त पॉईंट आणि आम्हाला साईज चांगली मिळाली आहे.
छान, हां, ओके ओके, छान छान. आणि पैसे वाचलेत?
हो, पैसे वाचलेत.
बरोबर, अगदी बरोबर. जे कुंभार सरांची चळवळ चालू आहे मोठ्या प्रमाणात, त्या चळवळीमार्फत आपले पैसे वाचतायत.
हो, वाचलेत.
आणि कुंभार सरांचं एक काय टार्गेट आहे, बाबा शेतकरी शिकून आणि स्वतः वाचून शिकून शेती केली पाहिजे. कोणत्या वया लिहून देणाऱ्याच्या किंवा डॉक्टरच्या मार्फत जे एक शेती चुकीच्या पद्धतीने चालू आहे, अनावश्यक खर्च चालू आहे, तो बंद झाला पाहिजे. अगदी बरोबर का?
हो, बरोबर बरोबर.
हां.
काय सांगायचं तुम्हाला तरुण युवा शेतकऱ्यांना?
आम्हाला ज्या टायमाला ज्या वेळेत जे पाहिजे आम्ही तेवढंच दिले, ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही काही सुद्धा केलं नाही.
किंवा हां, बरोबर, अगदी बरोबर. पानदेठ परीक्षण करून
हो, सगळं जेवढं पाहिजे त्याच त्या टायमाला जेवढं पाहिजे तेवढंच केलं, ह्यापेक्षा जास्त काही केलं नाही. त्यामुळे आमचा कमीत कमी खर्चात आमची शेती झाली.
झालं. बरोबर बरोबर. म्हणजे एक चळवळ चालू आहे, ते सार्थ ठरायला लागल्या.
हो, बरोबर.
बरोबर. सल्ला काय देणार आहे तरुण शेतकऱ्यांना?
हो, त्यांनी कसं स्वतः प्रॅक्टिस करून द्राक्षबाग केलेली चांगली.
बरोबर आहे,
कोण सांगते किंवा कोण ह्याचं बिना ऐकता स्वतः जे जेवढं त्यातनं शिकता येईल तेवढं शिकून केलेलं सगळ्यात अतिउत्तम.
बरोबर, अगदी बरोबर,
आणि त्यामुळं त्यांचा कमीत कमी खर्चात द्राक्षबाग त्यांनी चांगल्या पद्धतीने करू शकतील अशी माझी अपेक्षा आहे.
बरोबर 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 आहे. तुम्हाला येणारा द्राक्षाचा सीझन खूप गोड गोड जावो याच यश द्राक्ष नगरी करून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार सर.